त्या स्थळावर आलो आहोत काल आम्ही राष्ट्रमाता जिजाऊच्या स्थळावर गेलो होतो काल संध्याकाळी आम्ही कोमरादेवीला गेलो होतो आणि आता आम्ही आमच्या या ओबीसीच्या हक्क अधिकाराच्या लढाईसाठी ऊर्जा निर्माण व्हावी त्या सर्व तरुणांच्या मनामता रोष भावना या आत्ताच्या अधिवेशनामधल्या ज्या कायद्याच्या सभागृहामध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून गेलेले आहेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि अख्खं मंत्रिमंडळ यांच्या झोपेचा सोन घेतलेल्या प्रवृत्तीला जागा करण्यासाठी आज आम्ही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या समाधी स्थळावर आलो आहोत हा आमचा आक्रोश आहे ही आमची वेदना आहे आम्ही अठरा पगड जातीची माणसं ओबीसी विमुक्त जाती जमातीची माणसं दसऱ्याला आणि दिवाळीला ज्यावेळी घुसतोडीचे ज्यावेळी कारखाने चालू होतात त्यावेळी आमच्या भागातली गावच्या गावं ओस पडतात गावातला कामगार ऊसतोड कामगार चालक मालक मुकादम भागामध्ये जातात आणि आमची गावच्या गावं ओस पडतात एका बाजूला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे एका बाजूला उसतोड कामगारांचं नेतृत्व करायचे आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना एक राजकारणाच्या पटलावरती न्याय देण्याचं काम करायचे मग ते सोशल इंजिनिअरिंग असो किंवा शेतकऱ्याच्या एखाद्या पाशा पटला सदावगाव कोर्टांना प्रतिनिधित्व देणं असो गोपीनाथ मुंडे बरोबर घेऊन चालायचे आणि त्यांच्यापासून ऊर्जा मिळावी म्हणून आम्ही या ऊर्जास्थळाला आलेलो पुढची रणनीती आमचं ओबीसीचं भटक्यांचं जर आरक्षण वाचवण्यात हे सरकार जर अपयशी ठरलं तर आम्ही लोकशाही मार्गानं या महाराष्ट्रामध्ये अकरा जातीची ताकद काय आहे भटक्या विमुक्तांची ताकद काय आहे खरा महाराष्ट्र कोणता आहे महाराष्ट्र या पगड जातीचा आहे जे आम्हाला या सरकारला दाखवून द्यायचं जरांगे कुणावरही आरोप करू शकतात जरंगे उद्या पंतप्रधानावर आरोप करतील जरांगे उद्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षावर आरोप करतील जरांगेला कोणीही रोखू शकत नाही जरांगेचं ज्ञान काय जरांगेचं नॉलेज काय जरांगेंची उंची काय तुझे हक्क आणि अधिकारावरती अतिक्रमण करू पाहणाऱ्या या धरांगेला इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही बहुजनांशी कोरं आम्ही भटक्याविमुक्तांची पोरं आम्ही ओबीसीशी पोरं तशाच तसं उत्तर दिल्यापासून राहणार साहेब साहेब पंकजा संदर्भामध्ये ओबीसीचे नेते आहेत लोकसभेमध्ये पराभव झाला मात्र त्यांच्या संदर्भामध्ये केंद्र सरकार असेल तर भाजपनं काहीतरी विचार करावा ओबीसी त्यांना राज्यसभेवरती किंवा विधान परिषदेवरती ठेवावी अशी मागणी केली जाते तुम्ही काय तुमची मागणी असेल तुम्ही आमचे नको अमेझॉन पे, पे का आमची मागणी अशी आहे मायबाप सरकारनं पंकजताईंचं प्रतिनिधित्वासंदर्भात त्यांनी विचार करावा त्याबद्दल आमचं दुमत नाही पण पंकजाताई या लोकनेत्या आहेत त्यामुळं एखादी निवडणूक हरली काय जिंकली काय पंकजाताई जर रस्त्यानं चालायला लागल्या ला, तर हजारोंचा लाखोंचा जनसमुदाय त्यांच्या पाठीशी उभा असेल स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांची ताकद त्यांच्या पाठीशी उभी असेल त्यामुळं आम्ही कुणाला भीक मागणार नाही इथून पुढच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधलं आमचं ओबीसी विजयंती एस बी सी दिनदलित मुस्लिम अल्पसंख्याक या सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन या महाराष्ट्रामधली परिवर्तनाची लढाई या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे भाजपने डावलल्याचं अनेक वेळा ओबीसी नेत्यांनी आणि ओबीसी समाजाला व्यक्त केलेलं की कुठल्या जाता जाते त्याचं पुनर्वसन केलं जातं मागच्या पाच वर्षाचा प्रभाव कुठले त्यांना दिले गेले त्याचे परिणाम भाजपनं भोगलेले आहेत याच्यापेक्षा जास्त मी बोलावं अशी मला असं वाटत नाही आता या क्षणाला त्याचे परिणाम भाजपनं भोगलेले आहेत त्यामुळे भाजपला लोकनेत्यांना समोर आणावं लागेल या जनतेतल्या या महाराष्ट्रातल्या गावगाड्यातल्या जनसामान्याशी ज्यांची नाळ आहे त्याचं प्रतिनिधित्व भाजपला पुढं आणावं लागल त्यामुळं त्यांनी काही द्यावं का नाही द्यावं तो त्यांचा प्रश्न आहे पण पंकजा ताई या लोकनेत्या आहेत त्यामुळं आम्ही अशी कुणाला भीक मागणार नाही काही भाजपला पुनर्वसन नाही केलं तर भाजपला ओबीसी मतदान करणार नाही हे बघा पंकजाताई वेळोवेळी त्यांच्या भूमिका घेतील आम्ही कुठल्या पक्षाला काही मागण्यासाठी मी पुढे येणार नाही आहोत आम्ही लोकनेते आहोत आम्ही जनतेमधले नेते आहोत आणि पंकजाताई या जनतेमध्ये येतील परत त्यांचं जे काही नेतृत्व आहे ते सिद्ध होईल थोडासा अवधी आहे थोडीशी एक निवडणुकीमुळे घाबरून जाण्याचं कारण नाही यांना देखील राज्यसभेपासून डावं गेलं अशा भावना व्यक्त केल्या जात आहेत त्यांच्याबरोबर ओबीसी प्रचंड नाराज आहे ओबीसीच्या तरुणांच्या मनामध्ये आपल्याला डावल जात असल्याची भावना तीव्र आहे त्यामुळं ओबीसी म्हणजे साठ टक्के लोकांना इथली काही ठराविक लोक धनदांडगे जात दानगे जात असल्याची नैराश्याची भावना या महाराष्ट्रामध्ये आहे काय भावना